मागच्या दोन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये परभणी ते मुंबई लॉंग मार्चच्या माध्यमातून सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे यांचा जो पोलीस स्टेट या व्यवस्थेनं जो निर्घृण खून केला, त्याच्या न्यायासाठी शेकडो हजारो नागरिकांनी जो मार्च काढला, तो मार्च नाशिकमध्ये गेला आणि त्या मार्चला भाजपा आमदार सुरेश धस असेल, भाजपाच्या मंत्री बोर्डीकर असतील, यांच्या माध्यमातून हा सगळा लॉंग मार्च गुंडाळण्यात आला आणि अत्यंत भंपक अशा कागदावर कुठलंही तथ्य नाही, रेकॉर्ड नाही, कुठलाही लीगल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेटर पॅड नाही, अशा पद्धतीनं अत्यंत उडवा उडवीच्या पद्धतीनं ज्या काही मागण्या आहेत, बघू, करू, होईल, चौकशी चालू आहे, अशी अत्यंत भंपक उत्तरं देऊन हा मार्च नाशिकमध्ये थांबवण्यात आला, किंबहुना तो तिथं संपवला. ही बातमी दोन दिवसापासून सोशल मीडियामध्ये अत्यंत लोकांमध्ये त्यानंतर संताप आलेला आहे. खूप लोक नाराज आहेत, अनेक लोकांमध्ये चीड आहे. मी या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून याच्याबद्दलच आपल्याला काही भूमिका मांडणार आहे, कारण मला असं वाटतं की कुठल्याही माध्यमातून असेल, कोणाच्याही माध्यमातून असेल, अशा क्रूर हत्याकांडांमध्ये न्याय भेटला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या पोलीसला, तसं पाहिलं तर पूर्ण देशातल्या पोलीसला इथल्या भाजप आणि आर एस एसच्या पाठबळामुळं प्रचंड दादागिरी आणि गुंडगिरी ही पोलिसांची वाढलेली आहे. त्यामुळं मोठ्या नेत्यांना E D, C B, C I डीच्या माध्यमातून संपवलं जात आहे, तोंड बंद केली जात आहेत, जेलमध्ये डांबलं जात आहे आणि जे रस्त्यावर उतरून या ब्राह्मणवादी व्यवस्थेला, जुलमाला, अन्यायाला विरोध करता आहेत त्यांच्या पाठीमागं पोलीस लावली जात आहे आणि पोलिसांच्या माध्यमातून त्यांचं दमन केलं जात आहे, त्यांचे खून केले जात आहेत, त्यांचे आंदोलनं अत्यंत अमानुषपणे चिरडले जात आहेत. हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक भयंकर पॅटर्न चालू आहे. याचा निषेध म्हणून हा मार्च निघाला असेल असं आपल्या सगळ्यांना वाटत होतं. त्यामुळं कुठल्याही माध्यमातून असेल, कोणाच्याही माध्यमातून असेल, हा न्याय मिळाला पाहिजे या मताचा मी आहे. म्हणजे सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मैं चाहता हूं ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में ना सही तो तेरे सीने में सही, कहीं भी हो, मगर आग सुलगनी चाहिए. याच मताची महाराष्ट्रातली परिवर्तनवादी, संविधानवादी, आंबेडकरवादी माणसं आहेत.
पण काल नाशिकमध्ये ज्या पद्धतीनं भाजपाच्या आमदारानं आणि मंत्र्यानं अत्यंत भंपक आश्वासनं देऊन जेव्हा हा लाँग मार्च अडवला, थांबवला, गुंडाळला, तेव्हा हे सिद्ध झालेलं आहे की हा मार्च आणि या मार्चच्या पाठीमागची नियत ही न्यायासाठी होती का? तर आपल्याला कालच्यामधून, सुरेश धसच्या भाषणामधून, मेघना बोर्डीकरच्या भाषणामधून आपल्या लक्षात आलं असेल की हा मार्च म्हणजे काही लोकांनी चमकोगिरीसाठी केला होता का? स्वतःची तोंड चमकवण्यासाठी होता का? हा मार्च स्टंटबाजीसाठी होता का? का हा मार्च न्यायासाठी होता? त्यामुळे जर हा न्यायासाठी असता तर नक्कीच आपण सगळ्यांनी त्याचं स्वागतच केलं होतं. पण दुर्दैवाने ज्या पद्धतीनं घोरबांडला घोरबांड न समजता, घोरबांड म्हणजे स्टेट, घोरबांड म्हणजे पोलीस, घोरबांड म्हणजे गृहमंत्रालय, हे पहिल्यांदा आपण सगळ्यांनी जसं नीटपणे समजून घेतलं पाहिजे. कृपया घोरबांडला कुठला व्यक्ती समजण्याची चूक करू नका. Ghorband operated by home ministry. Ghorband हा होम मिनिस्ट्रीच्या आदेशाचा बांधील आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री EknathShinde अत्यंत निर्लज्जपणे, बेशरमपणे ज्या माणसावर अत्यंत भयानक निर्घृण खुनाचा आरोप आहे त्याला मुख्यमंत्री EknathShinde बेशर्मासारखे हसत खेळत भेटतात, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. EknathShinde यांना याची लाज वाटली पाहिजे की ज्याच्यावर आरोप आहे तुम्ही अशा सस्पेंडेड आणि ज्याच्यावर मर्डरचा आरोप आहे आणि तोही मर्डर हा कॉन्स्टिट्यूशनचा मर्डर आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा मर्डर हा व्यक्तीचा मर्डर नाही आहे, हा भारताच्या संविधानाच्या फंडामेंटल राईट्सचा मर्डर आहे आणि याच्यासाठीच सुप्रीम कोर्टाची निर्मिती झालेली आहे. सुप्रीम कोर्ट हा फंडामेंटल राईटच्या व्हायोलेशन नंतरच या देशातल्या लोकांना न्याय देण्यासाठी अग्रेसर असतो आणि सुप्रीम कोर्टाची भूमिका अत्यंत महत्वाची असते. त्याच पद्धतीनं सुरेश धसला तुम्ही धस समजू नका. सुरेश धस म्हणजे सुद्धा स्टेट आहे. सुरेश धस म्हणजे सुद्धा देवेंद्र फडणवीसच आहे. सुरेश धस म्हणजे सुद्धा एजंट ऑफ पोलीस आहे. म्हणून सुरेश धसच्या तोंडून आलेली भाषा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलेली भाषा आणि या लॉंग मार्चच्या मध्ये येऊन सुरेश धसनं ही भाषा बोलायची, अशा पद्धतीनं सगळ्या प्रक्रियेची जी चालाकी आहे याचा मास्टर माइंड आहे हा. जसा भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये मनोहर भिडेला क्लीन चिट देण्यासाठी उभा असणारे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून तेव्हाही ते मनोहर भिडेच्या पाठीशी उभे होते आणि आजही अशोक घोरबांड सारख्या अत्यंत जुलमी नीच प्रवृत्तीच्या अधिकाऱ्याच्या पाठीशी उभे आहेत, हे आपल्या सगळ्यांना नीटपणे समजलं पाहिजे. ज्यांनी माणूस मारला आहे तेच लोक न्याय देतील का?
म्हणून या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत आवाज जात आहे त्या सगळ्यांना विनंती आहे की या लॉंग मार्चच्या पाठीमागचे जे माइंड होते, या लॉंग मार्चच्या पाठीमागं जे स्टंटमॅन होते, स्टंटबाज होते, हे सगळे डोमकावळे कोण आहेत, काय आहेत हे परभणीतल्या लोकांना माहिती आहे. जरा परभणीतल्या स्थानिक लोकांनी जरा आपले आवाज उचला, जरा बोला, अन्यथा ही समाजाची सौदेबाजी जी अनेक वर्षापासून चालू आहे, कशासाठी आहे हे सर्व? हे सर्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनेक लोक फक्त स्वतःचं तोंड चमकवतात आणि चमकवून प्रस्थापित राष्ट्रवादी, भाजप, काँग्रेस आणि शिवसेनेकडं काहीतरी भीक मागायला जातात आणि त्या मोबदल्यामध्ये जगतात. अशा प्रकारे आंबेडकरी चळवळीच्या नावाखाली, संविधानाच्या चळवळीच्या नावाखाली अनेक स्टंटबाज लोक महाराष्ट्रामध्ये अत्यंत भयंकर पद्धतीच्या प्रक्रियेमध्ये आहेत. म्हणून मी स्पष्ट सांगेल की जर नियत योग्य असेल तर कुठल्याही माध्यमातून असेल, कोणाच्याही नेतृत्वात असेल, आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. परभणीच्याही प्रकरणामध्ये अत्यंत चोख भूमिका ज्यांनी बजावली ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेव्हा पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन चालू केलं तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी मीडियाला बाईट देऊन स्पष्टपणे सरकारला एक धमकी दिली की सरकारला काय पोलिसांचे मुर्दे पाडायचे आहेत का? याचा अर्थ की जर उद्या पब्लिक चिडली आणि ज्या वस्त्यांमध्ये पब्लिक कॉम्बिंग ऑपरेशन करत आहे त्या वस्त्यांमध्ये जर पोलिसांच्या सोबत काही दुर्दैवी घटना घडली तर याला जबाबदार सरकार असेल. मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या ताकदीने एक भूमिका बजावली, पण तरीसुद्धा हे प्रकरण अजून भिजत पडलेलं आहे. मला मान्य आहे या प्रकरणामध्ये कोर्टाच्या माध्यमातून वकिलांची एक टीम, परभणीमधली स्थानिक टीम प्रचंड मोठ्या ताकदीनं काम करत आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ड्यू प्रोसेस फॉलो करावा लागतो, याच्यामुळे तात्काळ आपल्या सगळ्यांना जो न्याय हवा आहे तो न्याय मिळत नाहीये. जवळपास आता हा दीड ते दोन महिन्याचा कालावधी आता उलटत आहे, पण अशोक घोरबांड हा एकटा व्यक्ती नाही आहे, तर अशा आठ ते दहा पोलीस कर्मचाऱ्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना प्रचंड मारहाण केलेली आहे. आणि एकट्या सोमनाथ सूर्यवंशीलाच नाही तर जवळपास आठ लोकांना गंभीर मारहाण झालेली आहे. वत्सलाताई मानवतेंना झालेली मारहाण ती सुद्धा ॲट्रॉसिटीचं व्हायलेशन आहे, त्याची एक केस दाखल करण्यात आलेली आहे. मी आज आज या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून एक महत्वाचा दुसरा मुद्दा आपल्या पुढे मांडणार आहे, जो सुरेश धस यांच्या तोंडून देवेंद्र फडणवीस यांनी बोललेला आहे. माफ करा, मोठ्या मनानं माफ करा पोलिसांना. आता हे धसला बोलण्यात काय अर्थच नाही, कारण धस हा पपेट आहे, धस हा या प्रकरणातला बाहुला आहे. या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस धसच्या माध्यमातून बोलतायत, म्हणून देवेंद्र फडणवीसांना आमचं आव्हान आहे की या प्रकरणामध्ये अनेक लोकांना हे माहीत नसेल, पण हा एक नवीन पॅटर्न आहे, हा गुजरात पॅटर्न आहे. गुजरातमध्ये सर्वात जास्त कस्टोडियल डेथ आज महा गुजरातमध्ये आहेत, गुजरात नंतर त्या महाराष्ट्रामध्ये आहेत.
कस्टोडियल डेथ हा पोलीस कस्टडी असेल, मॅजिस्ट्रेट कस्टडी असेल, तुम्हाला अंदाजा नाहीये महाराष्ट्रात वर्षाला कमीत कमी दीडशे ते दोनशे, म्हणजे दोन हजार बावीस तेवीस मध्ये तर एकशे सत्त्याण्णव कस्टोडियल डेथ आहेत. हा एक माणसाचा विषय नाहीये. दरवर्षी जर महाराष्ट्रात जवळपास दोनशे लोक पोलीस कस्टडीमध्ये त्यांचा मृत्यू होत असेल तर याला जबाबदार कोण आहे? आणि असे दहा वर्षामध्ये माझ्याकडे जे आकडे आहेत तर पूर्ण देशात या दहा वर्षात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस भाजपा आणि नरेंद्र मोदीचं सरकार आल्यानंतर जवळपास सतरा हजार नऊशे चौतीस कस्टोडियल डेथ आहेत. हा एकट्या सोमनाथ सूर्यवंशी पुरता मर्यादित विषय नाहीये. जर या दहा वर्षात जवळपास अठरा हजार लोकांना पोलीस कस्टडीमध्ये मारून टाकण्यात आलं असेल तर ही आपल्या देशातली अत्यंत भयानक समस्या आहे. म्हणून सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश व्ही के रमन्नानं सुद्धा याच्यावर कम्प्लिटली बॅन करण्यासाठी हे सगळ्या याच्यामध्ये टॉर्चरच्या अगेन्स्ट बिल आणून याच्यावर कठोर शिक्षा करण्यासंदर्भात खूप मोठ्या प्रमाणात मंथन चालू आहे. म्हणून आपल्या सर्वांना मला सांगायचं आहे, कारण सुरेश धस हा मुळातच अत्यंत बालिश आणि अत्यंत बेजबाबदार व्यक्ती आहे. स्टंटबाजासारखं वक्त वक्तव्य करण्यामुळे फक्त प्रकाश झोतात येणं आणि जे तुम्ही बीडमध्ये करताय, मग बीडमध्ये फक्त एकाच माणसाला गुन्हेगार धरा, बाकीच्या सगळ्या नऊ लोकांना अटक करा म्हणून तुम्ही एवढं रान का पेटवलं? जेव्हा तुम्ही आमच्या मोर्चेकरांना सल्ला देता वन फिफ्टी सिक्स थ्रीच्या माध्यमातून जा, तर मग तुम्ही कशाला महाराष्ट्रभर मोर्चे काढले? सुरेश धसच्या समर्थक कशासाठी मोर्चे काढले तुम्ही? एवढे हजारोचे जे मोर्चे तुम्ही अनेक जिल्ह्यांमध्ये काढले, कशासाठी काढले? तुम्ही पण जायचं होतं ना वन फिफ्टी सिक्स थ्रीच्या माध्यमातून. हा सल्ला तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात देताय. तुम्हाला याची शरम वाटली पाहिजे, कारण या प्रकरणामध्ये खुद्द स्टेटनं, सरकारनं केलेली हत्या आहे, ती कुठल्या माणसानं केलेली हत्या नाही आहे. आणि म्हणून आपल्याला मला स्पष्टपणे सांगायचं आहे की कदाचित सुरेश धस हे बालिश आहेत, आणि बालिश म्हणण्यापेक्षा मी म्हणेल धूर्त आणि कपटी आहेत. त्यांची बुद्धी बालिश असेल, कारण त्यांना जेवढी स्क्रिप्ट लिहून दिली देवेंद्र फडणवीसांनी तेवढी स्क्रिप्ट त्यांनी वाचली. त्या स्क्रिप्टमध्ये सांगितलं की मोठ्या मनानं माफ करा. तुम्हाला नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्स कळतात का Suresh Dhas? Non bailable, non compoundable, non compoundable act कळतात का? कशासाठी हा कायद्यामध्ये शब्द जन्माला आलाय नॉन कंपाऊंडेबल? नॉन कंपाऊंडेबलचा अर्थच आहे की जे गुन्हे माफ करता येत नाहीत. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा जो खून आहे हा कसल्याच पद्धतीनं माफ करता येण्यासारखा नाही. आणि म्हणून मी हे थेटपणे आपल्याला सांगितलं पाहिजे की याच पद्धतीनं पूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीची पोलिसांना हाताशी धरून जी गुंडगिरी चालू आहे, जी अक्षय शिंदेच्या फेक एन्काउंटरमध्ये कल्याणमध्ये सुद्धा मुंबई उच्च न्यायालयानं थेटपणे आदेश दिल्या, रेवती मोहिते ढेरे या ज्या न्यायाधीश आहेत यांनी थेटपणे आदेश दिले की पोलिसांनी पूर्णपणे चूक केलेली आहे, कायद्याचा खून केलेला आहे आणि म्हणून पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाने का आदेश दिले? अशाच प्रकारचा सूरज नावाच्या चंडीगडमध्ये एका मुलाचा खून झाला, त्याही प्रकरणामध्ये चंडीगडच्या सीबीआय कोर्टनं तिथल्या आय जी पासून डी डीएसपी पासून ते आठ दहा P I P S I दर्जाच्या लोकांना जन्मठेपेची शिक्षा केली आहे याच कस्टोडियल डेथच्या प्रकरणामध्ये. त्यामुळे मी हे ठामपणे आपल्याला सांगणं गरजेचं आहे की ठीक आहे, रोडवरच्या लढाईमध्ये आपलं दमन होईल, आपल्या लोकांना दाबलं जाईल, दिशाभ्रमित केलं जाईल. मला माहीत नाही लॉंग मार्चमधल्या लोकांच्याबद्दल त्यांच्यासोबत काय घडलंय, कोणत्या मुद्द्यावर त्यांनी या गोष्टी केल्या आहेत, पण तो न्यायासाठी निघालेला लॉंग मार्च जर भाजपानं अशा पद्धतीनं गुंडाळला असेल तर आपल्या सगळ्यांना मला हे सांगणं गरजेचं आहे की हे भविष्यामध्ये पोलिसांच्या दादागिरीला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भाजप आणि आर एस एसच्या माध्यमातून राबवलं जाईल. तुमच्या माझ्यासारख्या सोशो पॉलिटिकल काम करणाऱ्या अनेक लोकांना असं पोलिसांच्या माध्यमातून एन्काउंटर करून मारलं जाईल, जेलमध्ये डांबलं जाईल, जेलमध्ये तीन तीन चार चार महिने कुजवलं जाईल. माणसं पोलिसांच्या दहशतीमध्ये सगळे आपले आवाज म्हणजे एक प्रकारे दाबून टाकण्यात येतील. म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये आपण सर्वांनी न्यायालयीन लढाई आपली सुरू आहे. मला माहिती आहे त्याच्यामध्ये उशीर होत आहे, पण लवकरच या बदमाश माणसावर तीनशे दोन तीनशे दोनच्या अंतर्गत एकटा अशोक घोरबांड नाही तर I P सीचं सेक्शन थर्टी फोरच्या अंतर्गत याच्यात सामील असलेले सर्व त्या सर्वांवर हे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये फाशीच्या शिक्षेच्या बाबतीत एक कायदा आहे, त्याला आपण म्हणतो rarest of the rare. Rarest of the rare केसमध्ये फाशी कॅपिटल पनिशमेंटचं प्रोव्हिजन आहे. आणि मी हे ठामपणे आपल्याला सांगू शकतो की सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा रिअरेस्ट ऑफ the rear केसमध्ये बसतो. भविष्यामध्ये आपण वकिलांच्या माध्यमातून आपली न्यायालयीन लढाई सुरू आहे. ही न्यायालयीन लढाई संविधानिक ताकदीनं यांना फासावर लटकवण्याची प्रक्रिया आपण सुरू ठेवूया आणि हे आंदोलन भटकता कामा नये यासाठी जो जनतेच्या दरबारातला जो दबाव बनवण्याची आवश्यकता आहे तो दबाव प्रामाणिकपणे जे लोक बनवत असतील त्यांना आमचा सलाम आहे. मीही त्या दबावाचा एक भाग आहे. आम्हीही परभणीमध्ये हजारो लोकांचा मोर्चा काढलेला आहे त्याच पद्धतीनं, पण त्याची नियत ही न्यायाची असली पाहिजे. जर नियत त्याच्यामध्ये स्टंटबाजीची आणि सौदेबाजीची असेल तर महाराष्ट्र अशा सगळ्या स्टंटबाजीला आणि सौदेबाजीला कंटाळलेला आहे. महाराष्ट्रामध्ये याचं पीक आलेलं आहे, ऊत आलेला आहे याचा. हे थांबवा. मेलेल्या माणसाच्या सुद्धा प्रेताचं राजकारण हे थांबलं पाहिजे, हेच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे. या छोट्याशा लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याला एवढीच माहिती शेअर करण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे की या धस आणि बोर्डीकर या फक्त पोपट आहेत. यांच्या माध्यमातून फडणवीसांनी जो काही निरोप पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना असं वाटत असेल की आंदोलनकर्ते जेवढे आहेत त्यांना आपण खुश केलं म्हणजे हे आंदोलन थांबेल, तर त्यांनी ही चूक करू नये. महाराष्ट्रातले, देशातले करोडो आंबेडकरवादी या सगळ्या प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून आहेत, आपलं योगदान देत आहेत. त्यामध्ये Vanchit Bahujan Aaghadi असेल, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, वंचितचे हजारो कार्यकर्ते आपापल्या पद्धतीनं या पूर्ण प्रकरणामध्ये पूर्ण ताकदीनं लढणार आहेत. आणि लवकरच ही सगळी त्यांची जी आता एक न्यायाधीशाची जी कमिटी बसवलेली आहे, त्याच्या आधीची मॅजिस्ट्रेट कस्ट मॅजिस्ट्रेट त्याची इन्क्वायरी होत आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आपण संविधानाच्या आणि कायद्याच्या चौकटीमध्ये राहून या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना जेलमध्ये डांबण्यासाठी एक मोठी लढाई आपण भविष्यामध्ये लढूया. मी आपल्याला विनंती करेल, मी रोडवर लढणाऱ्या लोकांच्या लढाईचं मी काही त्याला कमी आखत नाही, ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. पण नितीन आगेच्या सुद्धा प्रकरणामध्ये तेराच्या तेरा आरोपी हे निर्दोष सुटलेले आहेत, अठ्ठावीस साक्षीदार फिरलेले आहेत. खैरलांजीच्या प्रकरणामध्ये हीच प्रकार झालेला आहे. त्यामुळे रस्त्यावरच्या लढाईमध्ये कदाचित आपल्याला काही अंशी यश मिळेल, पण न्यायालयीन लढाईमध्ये मात्र आपल्या सगळ्या लढाया अशाच पद्धतीनं संपवल्या जातात. म्हणून परभणीमध्ये जे वकील ही लढाई लढतायत, आपण सर्वांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे. मीही वकील या नात्याने या लढाईमध्ये त्यांच्यासोबत आहे. मी सातत्यानं वकील टीमसोबत संपर्कात आहे. या प्रकरणामध्ये अशोक घोरबांडपासून जे सात आठ दहा कर्मचारी याच्यामध्ये सहभागी आहेत, त्या प्रत्येक हरामखोराला जेलमध्ये डांबून यांना फासावर लटकवण्यापर्यंत आपण एक न्यायालयीन लढाई लढूया. आणि हा लढा संविधानाच्या फंडामेंटल राईट्सचा आणि आपली माणुसकी जिवंत ठेवण्याचा लढा आहे. अन्यथा पोलिसांच्या डिस्क्रिशनरी पॉवरचा वापर करून वाटेल त्या माणसाचं एन्काउंटर करून ही माणसं गोळ्या घालून आंदोलनकर्त्यांना भविष्यात मारतील. जसे आदिवासींना नक्षलवादी म्हणून मारत होते, मुस्लिमांना आतंकवादी म्हणून मारत होते, त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना पण खलिस्तानी म्हणून मारत होते. अशा पद्धतीनं पोलिसांना हाताशी धरून इथं जे खुनांचं आणि जुलमाचं जे सत्र चालू झालेलं आहे हे थांबवण्यासाठी आपल्या सगळ्यांना सतर्क राहावं लागेल. आणि कृपया स्टंटबाजीमध्ये भपकेबाज लोकांच्या प्रकरणामध्ये अडकू नका, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करेल. जय भीम, जय संविधान.